कणकवलीमधली नगरविकास आघाडी कुठल्या राजकीय पक्षाला घेऊन केलेली नाही. प्रथमतः तिथे जो ह्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून जो हैदोस घातला जातोय शहरामध्ये, शहरवासियांचं नव्हे जिल्हावासियांचं जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे. सगळ्या स्तरावरच्या लोकांना खूप त्रासदायक हे पालकमंत्र्याचा कारभार ठरलेला झालेला आहे. त्यामुळे कणकवलीकरांनी यापूर्वी सुद्धा मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कणकवली शहराच्या हितासाठी शहर विकास आघाडी केली होती. यावेळेला सुद्धा तोच प्रयत्न आहे. त्यामुळे कोणत्या पक्षाला घेऊन होत असलेली ती नगरविकास आघाडी नाही, पण तरी सुद्धा आज संध्याकाळी 5 वाजता आम्ही कणकवलीमध्ये आहोत. समन्वय नारायण राणे आणि रवींद्र चव्हाण यांचे दोन ग्रुप सरळ एकमेकाच्या विरोधात तुटून पडलेले आहेत आणि दोघे जण एकमेकाला पोखरण्याचं काम करतायत. खास करून नितेश राणे, निलेश राणे यांनी तर विडा उचललेला आहे, तू मोठा की मी मोठा याबाबतचे दाखवण्यासाठी, आणि पैशाचा दुरुपयोग करतायत, सत्तेचा दुरुपयोग करतायत आणि स्वतःचे कार्यकर्ते तयार करण्याची हिंमत नसल्यामुळे इतर पक्षाचे कार्यकर्ते विकत घेण्याचं काम करतायत.